मुंबई दादर पूर्व येथे दापोलीची परी साडी या नवीन शोरूमचे उद्घाटन रविवारी 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पार पडले. यावेळी कुणबी समाज संघाचे पदाधिकारी तसेच तालुका शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. दापोलीतील जे युवक आहेत अमित चव्हाण, सौ शमीमा सुशांत हुमणे आणि आशिष चव्हाण या दापोलीतील शिलेदारांनी हा नवीन शोरूम दादर पूर्व, दादासाहेब फाळके रोड, बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाजूला हा नवीन ओपन केलेला आहे. आणि आपणा सर्वांना विनंती आहे की एक वेळ तरी या शोरूमला आपण भेट द्यायची आहे. अमित चव्हाण यांनी नेहमीच समाज संघटनेला मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, मग आर्थिक सहकार्य असो, नेहमीच ते संघटनेच्या सोबत उभे राहिलेले आहे. आणि असा हा नवोदित व्यावसायिक युवा याला आपण सर्वांनी सहकार्य करूया. लग्न कार्य असू दे किंवा सणासुदीला आपण नेहमीच साड्या किंवा इतर कपड्यांची आपण खरेदी करत असतो. आम्ही विनंती करू की दादर पूर्व महाराष्ट्र बँकेच्या बाजूला परी साडीज याला एक वेळ भेट देऊन इथे आपण खरेदी करावी अशी विनंती करतो. नमस्कार. दादर पूर्व परी साडी. धन्यवाद. एकदा या, एकदा भेट द्या. आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
परिस्थितीत तो उभाच राहिला. त्यांनी नाव कमवलं नाही, टिकवून ठेवलं. नाव कमवणे सोपं असतं, पण ते टिकवून ठेवणं हे फार मोठं कौशल्य असतं. आणि अमितला आता तर माहिती आहे, आता आमचे सगळे तिकडचे सगळे इथे येतात बस्ता बांधायला. आणि याच्या पुढे तुला जे काही सहकार्य.